तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Swami Krupa या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या मुसळधार स्वरूपाच्या वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह पावसाला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, मागील काही तासांमध्येच राज्यातील बहुतांश भागांमध्ये पावसाला सुरुवात देखील झालेली आहे. मात्र आजपासून संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचा जोर मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. पुन्हा एकदा भयंकर स्वरूपाचा पाऊस आज येत्या काही तासांमध्ये आपल्याला सुरू झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, जाणून घेऊयात याविषयीची सविस्तर अपडेट. पण तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती, तुम्ही व्हिडिओ जरी पाहिला तरी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. मित्रांनो, लगेच आज येत्या काही तासांमध्ये मध्यरात्रीपर्यंत आपल्याला मराठवाड्यातून छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र परिसरांमध्ये मोठा विजांच्या कडकडाटासह भयंकर स्वरूपाचा मुसळधार पाऊस आपल्याला सुरू झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर, अहमदनगरच्या सर्वत्र परिसराला आज उद्या 2 दिवस येलो आणि रेड अलर्ट देखील देण्यात आलेला आहे. आज रात्रीपर्यंत मोठा वादळी वाऱ्यासह पाऊस आपल्याला मध्य महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये झालेला पाहायला मिळेल. कोकणात जर बघितलं तर कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार एकंदरीत संपूर्णच कोकणपट्ट्यामध्ये आपल्याला आज रात्रीपर्यंत मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला झालेला पाहायला मिळेल. तसेच पुढील 72 पाच राज्यात पावसाचा जोर कायम राहणार आहे. मित्रांनो, मध्य महाराष्ट्रात जर बघितलं तर नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या सर्वत्र परिसरामध्ये आपल्याला उत्तर महाराष्ट्रातील इतरही परिसरांमध्ये आपल्याला मध्यरात्रीपर्यंत पावसाचं पोषक वातावरण तयार होऊन मध्यरात्रीतून आपल्याला बहुतांश भागामध्ये मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस सुरू होणार आहे. मित्रांनो, ही होती हवामानाविषयी छोटीशी माहिती. माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.